नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICES मधून कृष्णा गावकर. मित्रांनो, आज मी आलोय मालवण तालुक्यामधल्या बांदिवड्या गावामध्ये आणि मित्रांनो एक सुंदर अशी बाग आहे. हे प्रगतशील शेतकरी आहेत, ते आपली ओळख करून देतीलच. ह्या बागेला पाच ते सहा वर्ष झालेली आहेत आणि तीन वर्ष आम्ही आमचे Indiagroचे प्रोडक्ट देतोय. आपण त्यांना काय दिलं, कुठले कुठले प्रोडक्ट वापरले ते आपण विचारूया सरांना.
नमस्कार, अ, माझं नाव रामचंद्र माळकर. मी पण याच गावचा आहे, बांदिवडे, अ, मालवण तालुका. तर अ, एक काही वर्षांपूर्वी, अ, हे माझे ऍक्च्युली शेजारीच आहेत. तर काही वर्षांपूर्वी म्हणजे थोडक्यात तीन वर्षांपूर्वी ह्यांच्या बागेला थोडासा प्रॉब्लेम होता, एक रोट्याचा वगैरे किंवा इतर क- कुठल्या संदर्भात. तर त्या संदर्भात मी भेटलो त्यांना आणि आपल्या या Indiagroच्या भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक या दोन प्रोडक्टची माहिती त्यांना त्यावेळी दिली होती.
येस
आणि त्यांनी पण माझ्यावर विश्वास ठेवून, सुरुवातीला विश्वास ठेवून हे प्रोडक्ट वापरले आणि त्यांना एक जबरदस्त रिझल्ट त्यांना पहिल्याच वर्षी भेटला. आता ते कंटिन्यू ह्या बागेला तीन वर्ष हेच प्रोडक्ट देत आहेत. तर आपण थोडक्यात त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की ह्या बागेला त्यांनी हे भूअस्त्र ग्रो मॅजिक दिल्याच्या नंतर त्यांना किती उत्पन्न वाढलं किंवा किती फायदा झाला.
येस सर.
अं, सर, तुम्ही थोडक्यात तुमची माहिती द्या.
माझं नाव उमेश शंकर परब. मी या गावचाच रहिवासी. मी गेल्या सहा वर्षापूर्वी, म्हणजे सहा वर्ष जवळजवळ झाली, या बागेची लागवड केली आणि दोन वर्षानंतर थोडं कीड रोट्याचं प्रमाण वाढलं आणि एक योगायोगाने माझे शेजारी रामचंद्र माळकर यांची माझी अशी चर्चा झाली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपल्या कंपनीचं ग्रो मॅजिक आणि अं, भूवस्त्र ही प्रोडक्ट चांगले त्यावर काम करतात.
येस. Bhuastra.
मग मी त्यांना त्यांच्याशी चर्चा करून आणि थोडीफार त्यांच्याकडनं हमी मला मिळाली की चांगलं प्रोडक्ट आहे आणि म्हणून मी त्याचा वापर केला आणि एक त्यानंतर रोट्याचं प्रमाण कमी झालं. तीन वर्षापूर्वी मला चाळीस पंचेचाळीस हजार मिळायचे आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षी मला साठ हजार झाले आणि नंतर मला गेल्याच वर्षी जवळजवळ एक लाख पस्तीस हजाराच्या पुढे मला उत्पन्न मिळालं. आणि एक त्यामुळे मला जास्तीत जास्त असं सांगायचं आहे सगळ्या शेतकऱ्यांना की ह्या कंपनीचं प्रोडक्ट भूवस्त्र आणि ग्रो मॅजिकचा वापर करून आपल्या बॅग बागेची अशी डेव्हलपमेंट करा. सहा वर्षामधली कोणीही जरी आलं शे-, शे-, म्हणजे वाटेत मला विचारतं की बाग किती वर्ष झाली, तर त्यांना ते पटत नाही की सहा वर्ष झाली आहेत, पण ॲक्च्युली सहा वर्ष झाली आहेत.
येस.
माझ्याकडे रेकॉर्ड कागदोपत्रीसह केलेला आहे किती वर्ष कधी कधी सा-, आम्ही लागवड केली आणि आता किती वर्ष झाली. आणि त्यामुळे ही माझी कलमं आणि काजू दोन्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न देतात आणि त्यात मी समाधानी आहे.
ओके, म्हणजे तुम्ही स- नक्की समाधानी आहात.
हो,
ओके, दुसरा विषय काय माहिती आहे की जर आपण हा बघायला गेलो तर माझा पण विश्वास बसत नाही की सहा वर्षामध्ये एवढी ग्रोथ होऊ शकते, कारण ही मित्रांनो ग्रोथ बघण्यासारखी आहे. आणि त्याचा म्हणजे फायदा म्हणजे भूअस्त्र आणि ग्रो मॅजिक हे दोन प्रोडक्ट, बरोबर?
ग्रो मॅजिक बरोबर
म्हणजे तुमचा रोट्याचा प्रॉब्लेम तर सॉल्व्ह झालाच आहे, त्याच्याबरोबर झाडांना ग्रोथ पण मिळाली.
झालंय,
आणि तुम्ही ज्या हिशोबाने सांगताय ना की उत्पन्न दरवर्षी वाढत गेलं, म्हणजे प्रत्येकाला जर आपल्याला एक संदेश द्यायचा आहे की सर मित्रांनो तुम्ही पण तुमची काजूची बाग ज्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असतील, प्रॉब्लेम काय आहे सध्या, रोटा आहे, वाळवी आहे, खोडकिडा आहे आणि काजूची बाग भरल्यानंतर खोडकिडा आलाच तिथे.
वाढत गेलं. होय,
त्यासाठी आम्ही तुम्हाला नंबर देणार आहोत, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. सर्वांसाठी बेस्ट लक.